तुमचं नाव आणि पत्ता सांगा संपूर्ण.
रामेश्वर गायकवाड,
आणि अच्छा,
पालफाटा, डोंगरगाव कवाड, फुलंब्री तालुका.
तालुका पूर्ण डोंगरगाव गाव. पालफाट्यापासून तुमचं किती आतमध्ये येतं?
1.5 किलोमीटर.
1.5 किलोमीटर आतमध्ये येतं पालफाट्यापासून.
हां.
रस्ता येण्यासाठी व्यवस्थित रस्ता आहे
हा, रस्त्याचं काय अडचण नाही, रस्ता एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा. तर तुमचं जे सुरुवात तुम्ही जी केली होती ही कधी झाली होती सुरुवात तुमची?
हे 4 वर्ष झाले ते आम्हाला, 4-4.5 वर्ष होऊ राहिले.
हां हां
हां, ते सगळं आम्ही काय 2-2 5-5 जनावर आणून आपलं व्यवसाय चालू केलं. पहिले जाळीमध्ये गेलं बुवा.
हां हां.
हां, नंतर मग वर्ष 1.5 वर्ष झालं तेव्हा आम्ही शेड तयार केला. हे पाठीमागचं जे शेड आहे ते आत्ता तयार केलं, वर्ष 1.5 वर्ष झालं तेव्हा. हां.
हा जो आता आणि सुरुवात ज्यावेळेस तुम्ही केली होती तर म्हणजे आपल्या ह्या शिवाय भागामध्ये जर बघितलं, फुलंब्री तालुक्यामध्ये म्हणा किंवा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणा, जास्त प्रमाणात कुठं वराहपालन दिसत नाही.
हां. नाही.
तर मग ही तुम्हाला संकल्पना कुठून सुचली की आपण हे करायला पाहिजे म्हणून वराहपालनमध्ये उतरलं पाहिजे?
नाही, आपण आता यूट्यूब ह्याच्या वगैरे पाहत होतो आपण, तर त्या त्या माध्यमातून आपण करून पाहिलं त्याला.
हां हां.
हां, तर आपल्याला बरं वाटलं तर मग आपण व्यवसाय थोडं थोडं चालू करून पाहिलं तर ते आपलं बरं वाटलं, तर त्यातून थोडं निर्माण चांगलं वाटायला लागलं तर मग वाढेल त्याला.
वाढत गेले.
हां.
सुरुवातीला ज्यावेळेस केलं होतं तर किती जनावर आणले होते आपण? जनावर
आपण का 4-5 जनावर आणले सुरुवातीला.
4-5 जनावरांपासून सुरुवात केली होती.
हां, सुरुवातीला 4-5 जनावर आणले, मग ते वाढत वाढत गेलं, मग बरेच झाले ते आपल्याला. तिकडे त्या जाळीमध्ये कमीत कमी 50-60 जनावर तयार झाले ते आपल्याकडे. मग ते विकून मग आपण शेड तयार केलं.
ते जनावर विकूनच शेड, म्हणजे जो काही शेड झाला तो जनावरांच्या पैशामध्ये झाला.
हा, जनावरच्या पैशावरच झाला.
आणि आतापर्यंत समजा तर मग तुमचं आतापर्यंत तुम्ही कित्येक जनावर विक्री झालेली तुमची?
आत्तापर्यंत भरपूर जनावर विक्री होईल आपले आणि आपल्याला बेनिफिट बी चांगले भेटेल.
तर तुमच्याकडे सध्या किती जनावर आहे आता सध्या?
तर सध्या आमच्याकडं 50-60 जनावर असेल, लहान मोठे.
लहान मोठे 50-60 जनावर.
हां.
आणि बरं मग आता जसं की आपण सांगितलं की इकडे आसपास कुठं ही जनावरं नाही, पण तुम्ही ज्यावेळेस घेतलं नवीन असल्यामुळं कुठून मार्गदर्शनामुळं, त्या मार्गदर्शन कुठून भेटलं तुम्हाला?
मार्गदर्शन म्हणजे आपण निर्णय घेतला होता, पण आपण ते यूट्यूब ते पाहत होतो ना.
अच्छा, म्हणजे जे काय भेटलं ते युट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियामुळे जो काय अभ्यास झाला तो त्याच्यावर.
हां हां, निर्णय आपण स्वतः घेतला. हां, तर आपल्याला जरा व्यवस्थित वाटलं तर मग करून पाहावं आपण. तर मग आपण करून पाहिला तर आपल्याला बरं वाटला. हां.
याच्यामध्ये मग अडचणी काही आल्या का सुरुवातीच्या काळात काही?
नाही, अडचणी सुरुवातीला तर मग आता ते आर्थिक संबंध पैसे बिशेमुळं थोडं आर्थिक परेशान राहतो माणूस. आता एवढं मोठं प्रोजेक्ट उभं करणे म्हणजे तर थोडं वाटतंच ना माणसाला, पैसे लागतील, हे लागतील, ते लागतील. मग थोडं दम्मा दम्मानं आपण जमिलं ते.
अच्छा, याच्यामध्ये असं काही आजारामुळं याच्यामुळं काही जनावर तुमचं दगावण्याचं काही दगावले असं काही झालं का तुमच्या याच्यात?
हां. नाही, मग थोडे बहुत जनावर तर नुकसान होतंच थोडं बहुत. आता कोणताही धंदा केला थोडं बहुत तर नुकसान होणारच आपलं बी, आहे का नाही?
हां.
हां.
त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यातून मग तुम्हाला हे कसं मिळालं किंवा जे काही अडचणी आल्या तर मग हे समजा तुमच्या अडचणीत तुम्ही शिकत गेले, तुम्ही पुढे होत आले.
हा, आम्ही शिकत गेलो, आम्हीच ते पाहत गेलो पुढच्या पुढं, पाहू बाबा थोडं थोडं करून करतो, मग ते थोडं वाढत चाललं आपले पिकं. हां,
आणि याच्यामध्ये आता जसं की शेड सुरुवातीला तुम्ही सांगितलं की जाळ्या आपण जाळी वापर.
जाळी मारली होती आपण पहिले 10 गुंठ्यामध्ये जाळी मारली होती.
अच्छा.
आता त्याच्या हिशोबाने पुरुष करतो, पण त्याच्यामध्ये काय
आणि आता शेड जो आहे तर मग शेडला खर्च किती आला?
खेळला आता 3-4 वर्ष उरले, 4-4.5 वर्ष, तर तेव्हा आपल्याला समजलं 3.5 लाख रुपये खर्च आला त्याला पूर्ण.
4 वर्षापूर्वी 3.5 लाख रुपये शेडला खर्च आला होता.
हां हां,
तर बाकीच्या शेडपेक्षा ह्या शेडमध्ये काही खर्चाचा फरक राहतो का?
नाही, काही काही लोक आता ओपन गोट्यासारखं करते ना, ओपन करत्या, काही काही नुसत्या मध्ये काहीच नाही करत.
हम्म, हम्म,
आपण आता मध्ये भीती टाकून गेटं लावून व्यवस्थित म्हणजे याच्या त्याच्या कप्प्यामध्ये आपण ठेवतो जनावरं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, त्याच्यामुळे खर्च जास्त लागला तुम्हाला.
हां, खर्च जास्त लागतो पण नुकसान होत नाही ना.
हा हा.
हां,
आणि याच्यात सर्वात महत्वाचं असतं की जनावर ज्यावेळेस कोणतेही घेतं तर त्याला जगण्यासाठी लागतो चारा, खाद्य.
चारा खाद्य
तर हे तुमचं जे आपण तुम्ही खाद्य वगैरे जे याचं नियोजन कसं आहे तुमचं?
आमचं नियोजन आम्ही आता ते हॉटेलहून आणतो, 5-6 किलोमीटर जावं लागतं इथून.
हो, हो. हम्म.
हां, फरशी फाटा म्हणून गाव आहे, तर तिकडून हॉटेलहून खाद्य आणतो आम्ही.
अच्छा, म्हणजे हॉटेलमधलं वेस्टेज वगैरे ते.
वेस्टेज वगैरे ते आणतो, आणून घेतो आम्ही. हां
आणि आता सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की कोणताही व्यवसाय ज्यावेळेस होतो त्याच्यामधला नफा तोटा जास्त बघितला जातो.
हां,
तर याच्यामधून एक वार्षिक उत्पन्न तुम्हाला किती मिळतं एक?
आता समजलं वार्षिक उत्पन्न आता समजलं आता लोक तर बरे आहे, पण आता जसं जसं वाढेल तसं वार्षिक उत्पन्न बी वाढेल आमचं.
हम्म, हम्म. हा, तर एक अंदाजे आतापर्यंत या 4-5 वर्षामध्ये शेडचं सोडून तुम्हाला किती पैसा राहिला?
हां, शेडचं सोडून काही मग 5-6 लाख रुपये राहिले आपल्याला.
5-6 लाख रुपये, म्हणजे एक 4-5 वर्षामध्ये 5-6 लाख रुपये घरामध्ये राहिले आणि 3-4 लाख रुपये शेडचे, तर एक 8-9 लाख रुपये एक सरासरी वर्षाला एक 1.5-2 लाख रुपयापर्यंत तुम्हाला उत्पन्न त्याच्यातून राहू शकतं.
हां हां, शेडचे. हां, उत्पन्न भेटून जातं आपल्याला. हां.
ओके.